भिवंडी तालुक्यातील गुंदवली गाव येथे गंगामातेची यात्रा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आली. यात्रा उत्सवानिमित्त भाविक भक्तांनी मातेचे दर्शन घेतले. पंचक्रोशीतील नागरिक व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यात्रा उत्सवानिमित्त उपस्थित होते. उपस्थित यात्रा उत्सवानिमित्त काही मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आज आमची गुंदवली गावची ग्रामदेवता गंगामातेचा यात्रोत्सव आहे. गेल्या अनेक वर्षापासून वर्षानुवर्ष ही यात्रा खूप मोठ्या प्रमाणात खूप उत्साहात साजरी केली जाते आणि सतत देवी मातेचा आशीर्वाद या गावावर राहिलेला आहे. आणि आज गेल्या अनेक वर्षातून आमच्या गावाची प्रगती पाहिली, खूप चांगली प्रगती देवी मातेच्या आशीर्वादाने झालेली आहे.
आज आमच्या गुंदवली गावची ग्रामदेवता आई गंगामाता गंगामाता देवीचा यात्रा उत्सव आणि हा यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे मोठ्या आनंदात, उत्साहात, जल्लोष म्हणजे साजरा होत असतो. यावर्षी पण मोठा उत्साह आहे, जल्लोष आहे आणि खूप मोठा आनंद आहे सर्वीकडे. आणि मी एवढंच सांगेन का आमच्या यात्रेनिमित्त जे काही आमचे भाविक येतात, आमचे आप्तेष्ट नातेवाईक मित्रमंडळी येतात, त्यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो. खरोखर आज बोलायचं वाटतं का भारत पाकिस्तान जे काही वार चालू आहे, कालच रात्री भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून पाकिस्तानचे नव्वद अतिरेक्यांना दहशतवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे. आणि खरोखर आज वरुणराजा पण खुश असेल तर त्यांनी पण पर्जन्यवृष्टी जोरात केलेली आहे. थोडीशी यात्रेमध्ये आमच्या हे झालेलं आहे, धावपळ झालेली आहे, परंतु आनंद आहे. हा आज आमच्या देवी म्हणजे अतिशय जागृत देवस्थान गंगामाता आणि नवसाला पावणारी आणि सर्वांना कृपादृष्टी असणारी अशी आमची गंगामाता आणि गंगामातेचा आशीर्वाद आमच्या सर्व गावकऱ्यांवर आहे, येणाऱ्या भाविकांवर सर्वांना आहे. खरोखर खूप अभिमान वाटेल का आमच्या गंगामातेच्या आशीर्वादानंच आमचे सन्माननीय खासदार श्री सुरेश म्हात्रे साहेब बालेमामा या भरघोस मध्ये निवडून आले आणि देवीचा कृपादृष्टी याच्यावर नेहमीच राहिलेली आहे. आणि त्या कृपादृष्टीनुसार आमचे खासदार साहेब मोठ्या जल्लोषाने आनंदाने सर्व भिवंडीचा चालू आमच्या गावाचा विकास होत आहे. तुम्ही बघत आहे का त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण सर्व जनता खुश आहे, सगळीकडे कामं चालू आहेत. मी सर्व मी गंगामातेवर हेच प्रार्थना करेन की आमच्या गावावर जी काही दुष्काळाची परिस्थिती असेल, जे संकट असेल ते दूर कर, देशावर जे संकट असतील ते सर्व दूर कर. आणि जो काही आत्ताच आपल्या जम्मू काश्मीर पहलगाममध्ये पाकिस्तानचे दहशतवादी घुसून आपल्या निष्पाप पर्यटनावर जो हल्ला केला त्याच्यामध्ये सव्वीस पर्यटक मृत्युमुखी पडले, त्यांना मी श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना चांगला धडा शिकवावा, भारताला विजय या, या युद्धामध्ये विजय मिळू दे आणि आम्हाला शक्ती दे, ताकद दे, हीच मी गंगामातेच्या प्रार्थना करतो. येणाऱ्या सर्व भाविकांचे मी स्वागत करतो. या मंदिरामध्ये यात्रेसाठी आमची संपूर्ण गुंदर ग्रामपंचायत कमिटी, सरपंच, विद्यमान सरपंच सौ जया नितीन म्हात्रे, माजी उपसरपंच सरपंच मनीषजी म्हात्रे, माजी सरपंच रोशनी सौ रोशनी पाटील, सौ उमाबाई म्हात्रे, सौ चंद्रबाबा म्हात्रे, विद्यमान सदस्य उपसरपंच प्रकाशजी पाटील आणि खूप मोठा सहभाग म्हणजे ज्यांचा योगदान असते असे आमचे म्हणजे युवा नेतृत्व सन्माननीय श्री सुमितजी म्हात्रे साहेब यांच्या सर्व योगदानाने आणि खूप सहयोगाने खूप मोठी यात्रेचा म्हणजे जल्लोषात साजरी होत आहे. थोडासा पाऊस आल्यामुळे थोडीशी थोडंसं म्हणजे हे झाले विस्कळीत झालेले आहे, परंतु पाऊस थांबल्यानंतर पुन्हा एकदा जोरात साजरी होईल. मी पुन्हा एकदा सर्वांना गंगामातेचा आशीर्वाद असू दे, कृपादृष्टी लाभू दे आणि सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपल्या गुंदवली गावच्या गंगा मातेच्या यात्रेनिमित्ताने सर्व येणारे भाविक, ग्रामस्थ, पाहुणे मंडळी यांना आमच्या यात्रेनिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा. जरी पावसाने व्यत्यय आणला तरी लोकांच्या गर्दीमध्ये बाकी कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही हे निश्चितच. चांगल्या प्रकारे आमची ग्रामपंचायत व आमची ग्रामस्थ मंडळी यात्रेनिमित्त चांगल्या प्रकारे सोयी सुविधा करत असते. दरवर्षीप्रमाणे मला तर वाटते पुढच्या वर्षी आमच्या गंगामातेच्या मंदिराचं काम हे पूर्णपणे यशस्वी होईल, त्यात काही मात्र शंका नाही. आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा.